हं, चल.
स्टार्ट. चला, सुरू करा.
दोन गोल
हम्म. हम्म.
चौकोन.
त्रिकोण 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 त्रिकोण
चौकोन. हां. त्रिकोण. Very good.
आयत.
आयत. आता सरळ रेषेवरनं चाला.
आरू चल.
चला चला, छान छान, टाळ्या वाजवा.
चल.
गोल गोल
म्हणायचं आहे, म्हणायचं आहे.
Very good.
गोल गोल त्रिकोण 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 चौकोन
गोल. बाकीच्यानी बोल नका. आदर्श मांडी घाल. त्रिकोण. चौकोन. नाही, आयत आयत आयत.
आयत आहे, आयत. हां, सरळ रेषेवरनं चाला. बाकीचे शांत बसा. सरळ रेषेवरनं चालायचं आरोही. छान. चला
चल
चला, या.
चल.
गोल गोल
हां हां
चौकोन.
चौकोन त्रिकोण त्रिकोण आयत आयत आयत
हां हां. हं, चला, सरळ रेषेवरनं चला.
ज्योती मांडी घाल.
छान छान छान. चला, छान. टाळ्या वाजवा सरळ. हां हां. चौकोन, त्रिकोण, आयत. हां, सरळ रेषेवरनं चला.
वेदांत, आता तुझा नंबर आहे वेदांत. ज्योती चल.
हं. हां, गोल,
चौकोन.
त्रिकोण, आयत.
आयत.
चालायचं नाही, उड्या मारायच्यात. हं.
चल समर्थ, चल. मांडी घाल आदर्श.
चला समर्थ.
ज्योतीला काय व्हायला लागले? हा चल समर्थ.
हं, चला. गोल, चौकोन, त्रिकोण, आयत. चला, सरळ रेषेवरनं चला. Very good, very good.
चला हर्षद, हर्षद चल. हा
चला श्रावणी. हां, गोल गोल, चौकोन, त्रिकोण, आयत.
गोल.
चला, आता सरळ रेषेवरनं चाला. रेष कुठे? रेषेवरनं चालायचं बरोबर.
प्रज्ञा, तुझा नंबर.
Very good. चला जागेवर.
ए हर्षद, सरळ बस.
चला प्रज्ञा, प्रज्ञा निघा.
संस्कार.
चला चला चला. हां, चला. गोल गोल, चौकोन, त्रिकोण, आयत. चला, आता सरळ रेषेवरनं चला. Very good. चला भाग्यश्री.
हां हां.
आदर्श, मांडी घालून बस व्यवस्थित.
गोल गोल, चौकोन, त्रिकोण, आयत.
संस्कार, संस्कार नीट बोल. हर्षद.
चला आता सरळ रेषेवर उडी चालत चला हळूहळू. हां, चला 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 चला. छान छान छान. चला माही, चल माही.
ए चल.
बोलवायचं बोलवायचं.
गोल
हं. गोल गोल, चौकोन, त्रिकोण, आयत.
म्हणायचंय. आयत.
चला सरळ रेषेनं चालायचंय. समोर बघायचं सगळ्यांनी. वेदांत.
आणखी चल, आणखी.
हां, चला आता आणशी येते. चला गोल गोल,
म्हणायचं मोठ्या आवाजात. आदर्श.
त्रिकोण त्रिकोण. हां, पुढे या आयत. हां, चला सर.
बस की, बस की.
छान छान. चला चला, अंशूसाठी टाळ्या वाजवा सर्वजण. चला गौरी, गौरी येते आता. चला, गौरी लय छान करते. हं. चला चला, गौरी कशी करते बघा. गौरीसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. गोल, उड्या मारायच्या बाळा, उड्या. गोल, चौकोन, त्रिकोण, आयत. चला, व्हेरी गुड. फास्ट प्रोसेस यांची. व्हेरी गुड. चला, छान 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 येते. या, चला चला. अनन्या उठा.
अनन्या, चल.
अनन्या, अनन्या येते आता. मांडी घालून बसायचंय. हम्म, लक्षात ठेवायचं आहे. झाला झाला.